सवाल पूछने का नहीं, प्रश्न विचारायचा नाही, कोणी सुद्धा प्रश्न विचारायचा नाही. मित्रांनो, खूप खूप महत्वाचा मुद्दा आहे, खूप महत्वाचा व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, शंकराचार्य या पदावर बसणाऱ्या व्यक्तीने हा प्रश्न विचारलेला आहे, कारण तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसांना प्रश्न विचारण्याचा अधिकार नाही. वास्तविक हा शंकराचार्य सुद्धा मनुस्मृतीचा समर्थक आहे, लक्षात ठेवा. आणि ज्याला प्रश्न विचारलेला आहे तो धिरेंद्र शास्त्री सुद्धा मनुस्मृतीचा समर्थक आहे. आता हे दोघंही मनुस्मृतीचे समर्थक असल्यामुळे यांना एकमेकांना प्रश्न विचारण्याचं स्वातंत्र्य या देशामध्ये आहे. आणि जे लोक मनुस्मृतीचे विरोधक आहेत, जे लोक सत्याच्या बाजूने आहेत, जे लोक जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या बाजूने आहेत, त्या लोकांना प्रश्न विचारण्याचा अधिकार या देशामध्ये राहिलेला नाही. त्यामुळे आता ज्या लोकांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे त्या लोकांनी प्रश्न विचारलेला असल्यामुळे आपण केवळ त्याचं विश्लेषण करणार आहोत. कारण जर आपल्याला अधिकारच नसेल तर आपण प्रश्न का विचारायचा आणि का विश्लेषण करायचं? प्रश्न विचारणारा हा मनुस्मृतीचा समर्थक आहे, शंकराचार्य या पदावर बसलेला आहे. हे वरवर जरी म्हणत असले की आम्ही समस्त हिंदूंचे शंकराचार्य आहोत, परंतु हे समस्त हिंदूंचे शंकराचार्य नाहीत, हे केवळ एका जातीचे, उच्चवर्णीय जातीचे शंकराचार्य आहेत. या लोकांना समस्त हिंदूंचं काही सुद्धा देणं घेणं नाही. आणि या शंकराचार्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे, सध्या आपण आजच्या या व्हिडिओमध्ये केवळ त्या प्रश्नापुरता विचार करू की धिरेंद्र शास्त्रीने, लक्षात ठेवा, धिरेंद्र शास्त्रीने पर्ची काढताना आतंकवाद्याची पर्ची का काढली नाही? धिरेंद्र शास्त्रीला जर भविष्य कळतं, वेगवेगळ्या न्यूज चॅनल्सवर, वेगवेगळ्या माध्यमावर तो जाहीरपणे सांगतो की मला काही संकेत मिळतात, काही कळतं, मग आतंकवादी येणार आणि सव्वीस लोकांना इतक्या क्रूर पद्धतीने ठार मारणार, हे त्या धिरेंद्र शास्त्रीला का कळलं नाही? आपल्या देशामध्ये भविष्य सांगणारे इतरही अनेक बुवा बाबा आहेत जे चोवीस तास मीडियावर असतात, लक्षात ठेवा, मीडियावर असतात. आणि या मीडियावर असणाऱ्या भविष्यकारांनी सत्य भविष्य का सांगितलं नाही? मित्रांनो, मी पुढं जे सांगणार आहे ते खूप भयानक आहे, खूप महत्त्वाचं आहे. याच्या अगोदर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज काय म्हणतात ते पहा. भूत भविष्य कळो यावे वर्तमान, हे तो भाग्यहीन जोडी, आम्ही विष्णुदासे देव घ्यावा चित्ती, होणार ते होणे प्रारब्धीचे. म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज केवळ भविष्याबद्दल सांगत नाहीत, तर भूतकाळामध्ये सुद्धा काय घडलेलं आहे हे कोणालाही सांगता येत नाही. वर्तमानामध्ये सध्या प्रेझेंट टेन्समध्ये, वर्तमान काळामध्ये सुद्धा सध्या देशामध्ये कुठं काय चाललेलं आहे हे आपोआप कळू शकत नाही आणि भविष्यातलं कळायचा तर काही सुद्धा प्रश्न नाही. हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये मांडलेलं आहे. परंतु तुकाराम महाराजांचा चोवीस तास जयघोष करणारे लोकच या भूत भविष्य वर्तमानामध्ये अडकलेले आहेत. हे लोकांना तुकाराम महाराजांचे हे विचार सांगत नाहीत. ही खरी मूळ समस्या आहे. आता मित्रांनो, एकीकडे धिरेंद्र शास्त्रीने याच पाखंडाचा बाजार उभा करून, या अंधभक्तीचा बाजार उभा करून करोडो रुपयांची माया कमवलेली आहे. करोडो रुपयांच्या, लाखो रुपयांच्या आलिशान गाडीमध्ये तो हिंडत असतो आणि पायात तो तसल्या लाकडाच्या चपला घालतो, त्याला असे वर पन्हे नाहीत. आणि असे नाटकं आणि इतके नाटकी माणसं, आणि या नाटकी माणसांना आपला देश भुलतो, लक्षात ठेवा. या नाटकी माणसांना आपला देश भुलतो, इतका भुलतो, इतका भुलतो की याचा जर कुठे कार्यक्रम असेल तर करोडोच्या संख्येने, लाखोंच्या संख्येने गोळा होणारा हा आमचाच बहुजन समाज असतो. आमचाच ओबीसी, मराठा किंवा अन्य प्रदेशातील राजपूत, यादव वगैरे हे सगळे पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज याला बळी पडलेले आहेत आणि हे कदापिही सुधारणार नाहीत. शंकराचार्यांनी प्रत्यक्ष मनुस्मृतीच्या समर्थक असणाऱ्या शंकराचार्यांनी जरी हा प्रश्न विचारलेला असला तरी सुद्धा आमच्या बहुजन समाजामध्ये बहुजन समाजाला कसलाही याचा फरक पडणार नाही आणि माझ्या या व्हिडिओमुळे सुद्धा कसलाही फरक पडणार नाही, लक्षात ठेवा. कारण गुलामी यांच्या रक्ता रक्तामध्ये भिनलंय काय, गुलामी गुलामी अनेक वेळा मी हे मांडत आलेलो आहे. आपले लोक या धीरेंद्र शास्त्रीचे, या पाखंडीचे, भविष्य सांगणाराचे, भूत सांगणाराचे, वर्तमान सांगणाराचे गुलाम झालेले आहेत. शेंडी आणि जानव्यांचे आपले लोक गुलाम झालेले आहेत. त्यांना गुलामी कदापिही सुटणार नाही. तरी सुद्धा जे लोक या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या बाजूने आहेत त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.